श्रीगोंद्यात विसर्जन मिरवणुकीनिमित्त पोलिसांसाठी जेवण डबा, व्हॉइस ऑफ मीडियाचा स्तुत्य उपक्रम. श्रीगोंदा तालुक्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस व होमगार्ड बांधवांसाठी श्रीगोंदा येथील व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने जेवणाच्या डब्यांची सोय करण्यात आली. या उपक्रमाचे वितरण उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या हस्ते झाले. गेल्या दहा दिवसांपासून नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सेवा बजावणाऱ्या पोलिसांच्या पाठीशी उभे राहण्याचा छोटा प्रयत्न व्हॉइस ऑफ मीडियाकडून करण्यात आला. यावेळी पत्रकार विजय उंडे, उज्ज्वला उल्हारे, दादासाहेब सोनवणे, मुस्ताक पठाण, गणेश कविटकर, सर्जेराव साळवे, गायत्री ढवळे, गणेश कांबळे, सुहास कुलकर्णी, दत्ताजी जगताप, श्रीरंग साळवे आदी उपस्थित होते. यावेळी डीवायएसपी प्रवीण लोखंडे म्हणाले, नागरिक पोलिसांच्या पाठीशी उभे राहिले की समाजात सुसंवाद घडतो. व्हॉइस ऑफ मीडियाने दिलेला हा डबा म्हणजे आमच्यासाठी मोठा आधार आहे. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.